Mandir Yatra with Nikuraj या भक्तिमय प्रवासात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत संक्रांतीच्या दिवशी तांब्यांचे भांडे वापरण्याचे गूढ रहस्य, त्यामागील शास्त्र, पुराणकथा आणि चमत्कारी लाभ. अनेक घरांमध्ये संक्रांतीला तांब्यांचे भांडे वापरले जाते, पण का? फक्त परंपरा म्हणून की त्यामागे आहे एवढं मोठं दैवी रहस्य? हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटच्या भागात आम्ही सांगणार आहोत तांब्यांचे भांडे न वापरल्यास कोणते दोष लागतात. संक्रांती म्हणजे सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश. मकर संक्रांतीला सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि याच दिवसापासून उत्तरायण सुरू होतं. देवतांचा दिवस सुरू होतो, पुण्यकाळ प्रारंभ होतो. शास्त्रात म्हटलेलं आहे, संक्रांतीचा दिवस म्हणजेच सूर्यदेव प्रत्यक्ष पृथ्वीवर वावरतात. म्हणूनच या दिवशी सूर्यपूजा, दान, तांब्याचा वापर याला अतिशय महत्त्व आहे. तांबे म्हणजेच सूर्याचा धातू, ऊर्जेचा वाहक, नकारात्मक शक्ती नष्ट करणारा. अथर्ववेदात उल्लेख आहे, तांब्यात ठेवलेले जल अमृतासमान होते. तांब्यांच्या भांड्यातील पाणी शरीरातील दोष नष्ट करते, मन शुद्ध करते, ग्रहदोष कमी करतात. म्हणूनच देवपूजेत तांब्यांचे कलश, तांब्यांचे ताम्हण, तांब्यांचा लोटा यांचा वापर केला जातो. सूर्यदेवाचा रंग तांबूस, सूर्यकिरण तांब्याच्या लहरीसारखे, म्हणूनच सूर्यपूजेसाठी तांब्यांचे भांडे अनिवार्य मानले जाते. संक्रांतीला जर तांब्यांच्या लोट्यातून सूर्याला अर्घ्य दिले तर पितृदोष नष्ट होतो, दरिद्रता दूर होते, घरात तेज वाढतात. एकदा एका गरीब ब्राह्मणाकडे काहीच नव्हते. संक्रांतीच्या दिवशी त्याने तांब्यांच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला अर्पण केले. त्या रात्री सूर्यदेव स्वप्नात आले आणि म्हणाले, तू माझा सन्मान केला, आता मी तुझ्या घरात कधीही अभाव येऊ देणार नाही. त्या दिवसापासून त्याच्या घरात अन्नधान्य वाढले, रोग नष्ट झाले, संतती प्राप्त झाली. संक्रांतीला तांब्यांचे भांडे कसे वापरावे? सकाळी स्नान करावे, तांब्यांचा लोटा घ्यावा, त्यात स्वच्छ पाणी, गूळ, तीळ टाकावे, सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना 11 वेळा म्हणावे, ओम सूर्याय नमः. महिलांनी हे केल्यास सौभाग्य वाढतं, पतीचे आयुष्य वाढते. प्लास्टिकचे भांडे वापरू नका, फुटलेले तांब्याचे भांडे वापरू नका, तांब्याचे भांडे अस्वच्छ ठेवू नका. शास्त्र सांगतं, संक्रांतीला तांब्याचा अपमान केल्यास सूर्यदोष वाढतो. संक्रांतीला तांब्यांचे भांडे वापरणे चुकवू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या भक्तिमय यात्रेत.